ठिकाणी आमच्या विकासनगर येथील आता उमेदवार असणारे कामेश कांबळे या ठिकाणी आहे त्यांचं काम म्हणजे सर्वसाधारण समाजामध्ये बोलायला कमी परंतु कामाला जास्त अशा पद्धतीचा जा त्यांचा स्वभाव आहे आणि मितभाषी असूनसुद्धा कामाचा प्रचंड त्यांचा डोंगर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांनी लहुजी साळव्यांना अभिवादन करून एक प्रकारे त्यांनी कौल मागितलेला आहे की मलाही माझ्या समाजाची माझ्या विभागाची माझ्या प्रभागाची क्रांती करायसाठी द्या अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे ठीक आहे आद्य गुरु आजपर्यंत फार दुर्लक्षित राहिले आद्य गुरु ज्यांचे शिष्य लोकमान्य टिळक वासुदेव बळवंत फडके अशा पद्धतीची झाली आणि जर क्रांतिकारक असते तर महात्मा फुले घडले नसते महात्मा फल घडले नसते तर तुमच्या सावित्रीबाई फुले घडले नसते आणि सर्व स्तराचा उद्धार राहिला असता परंतु काय विशेष प्रबोधक आणि त्यांचा इतिहास जाणून बुजून प्रकाशात आणला नाही आज कामेशसारख्या तरुणाला सगळ्यांना आम्हाला हे ज्ञान झालेलं आहे की हा क्रांतिकारक किती मोठा आहे किती महान आहे यांना खरं भारतरत्न द्यायला पाहिजे यांना खरं स्वातंत्र्य सैनिकाचा मान दिला गेला पाहिजे परंतु ठीक आहे आज आमची जमात जर सत्तेत आली तर आपली सर्व स्वप्नं पूर्ण होतील अशी खात्री आहे या ठिकाणी आपण यांच्या साक्षीनं कामेश भावना आपण शुभेच्छा देऊया आणि येणाऱ्या निवडणुकीत यशस्थ होतील असं पाहूया धन्यवाद जय वेरजी जय महाराज